मुंबईत माणसं भस्म्यासारखी पावडर का फासत्यात इथं 4 दिवस राहिल्यावर कळतं. ई गावाने झेंडूच फुटते. हा अव ही बंदूक खरी हाय.
हा,
अरे देवा. हा बूट, बुटाला पालिश करून घ्या. नाही मला शिकवा, मी करत जाईन.
काही गरज नाही.
आता छान दिसत्यात. खरं सांगू का, तुम्ही लई चिकन दिसता, पर मिशीत मार खाता.
मी मिशी ठेवायची की नाही हे मी ठरवीन.
वा, नवऱ्याची मिशी ना बायकोची खुशी. बिन मिशीचा गुळगुळीत वटाचा फौजदार दमदार दिसत नाही.
मला शिकवण्याचा आगाऊपणा करू नकोस.
अहो आपला नवरा रुबाबदार दिसावा असं वाटतीय मला. यात आगाऊपणा काय? शी, घाण येतीय. उद्या धुवून टाकीन.
उगा शेजाऱ्या पाजाऱ्यांशी वचा वचा करत बसू नकोस. दरवाजा लावून घे आणि घरात बैस.
अहो त्या समध्या बायका त्यांचे नवरे खाली पोचले की टाटा बाय बाय असं करत्यात. अरे ती खालची स्मिता आहे ना व, ती आपल्या नवऱ्याला असं करते. मी बी करू?
नको,
परत कवा येणार?
काम झालं म्हणजे येईन, कळलं?
वय घरात बैस, वाचा वाचा करू नकोस. बेल वाचली की तार उकड. अहो
काय
ह्याच्यासाठी नव.
मग काय?
अव लगीन झाल्यावर पहिल्यांदाच ड्युटीला जाताय, चांगलं 10-5 चोर पकडून आणत. मामा, वांगी तुमच्या मळ्यातली का?
कसला बाई मळा, राहायला खोपट बी नाही, दलाली करतोय. तिकडची भाजी म्हणजे नाशिक नगरकडची
ही प्रीतच आहे. या मामात भाजी बी पिकत नाही, धान्य बी नाही, दूध बी नाही, पाणी ते बी बाहेरचं. आणि तरी बी इथली माणसं सुखात राहत्यात.
<laughs> भाजी.
अशी भरली वांगी. अगो बया, तार लावायचं विसरलीस की.
अशी मस्त भरली वांगी करते. आज रातच्याला भरली वांगी बघून लई खुश होतील. त्यासनी लई आवडतात भरली वांगी. त्या दिवशी घरला आले तर नुसती वांगीच खात बसले. आज रातच्याला अशी मस्त भरली वांगी करते की नुसती वांगीच पडवत बसतील. अगो बया, भरली वांगी करायची म्हटलं पण कोथमीर कुठं आहे? आणि आलं लसूण खोबरं, आता काय करायचं?
लक्ष्मी, कोण आहे ग तिथं?
मी मिसेस मोहिते.
अहो मग दार काय वाजवता? बेल आहे ना तिथं.
हा, त्या बेलीचं ध्यानातच राहत नाही माझ्या बघा. अहो पण तुम्ही झोपलायच काय? 4 वर 5 वेळा आले तरी.
हे पहा, माझ्या झोपेची चौकशी करू नका. तुम्हाला काय होतंय सांगा.
मला काय पाहिजे? 4 कोथमीरच्या काड्या, आलं, 4 लसणाच्या कुड्या, खोबरं आणि वाईट गरम मसाला.
हे पहा, माझ्याकडे नुसतं खोबरं आहे.
चालेल.
लक्ष्मी जी, फ्रीज वरलं खोबरं काढून दे ग त्यांना. मला वैताग आहे.
हे घ्या बाई.
आई ग, आई, आई.
येतो जी. भरली वांगी करा, आलं लसूण कोथमीर कर, कुठं आलं?
कोण टपकलंय? काय?
ताई आहे का घरात?
आहेत ना.
हाय. ताई साहेब, अहो ताई साहेब. हा, अगो बया बया, हे हो काय ताई साहेब, घाला की गळ्यात डोरलं.
शी, या कपड्यावर नाही मॅच होत ते. पण तुम्हाला काय हवाय?
मला 4 कोथमीरच्या काड्या, आलं, खोबरं. खोबरं नको, खोबरं आहेत. आणि 4 कुड्या.
कुड्या? कसल्या कुड्या?
अहो लसणाच्या कुड्या.
वांगी बटाटे नको वाटतं?
वांगी घेतल्यात. आज रात्रीला अशी भरली वांगी करते.
हो का? मग आम्हाला पण पाठवून दे चार.
पाठवणारच होते. भरली वांगी केली तुमच्यासाठी ना.
मला दिसतायत, सांगायची गरज नाही.
मी पेटीबाई, दानवेबाई, भोसलेबाई आणि परदानबाई समध्यासनी 2-2 वांगी दिलीत.
असल्या फालतू गोष्टी मला सांगत जाऊ नकोस.
वा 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 वा. मिस्टर मोहिते, तुमच्या बायकोनं पाठवलेली वांगी एकदम मस्त होती.
म्हणून आम्ही जातीने तुमचे आभार मानायला आलो.
Thanks for the compliment.
साहेब, बायकोत जर झणझणीतपणा असला ना तर वांग्यात सुद्धा झणझणीतपणा येणारच.
तुमची वांगी मात्र फर्स्ट क्लास.
वहिनी, मोहित्यांचं भाग्य मोठं म्हणून तुमच्यासारखी खमंग घाताची बायको त्यांना मिळाली.
अव पण तुम्ही अजून खाल्लंच नाही वांग.
खातो.
अहो खा खा.
हा खा खा खा, जगात झालाय.
वहिनी, आमच्या त्या बायकोला शिकवा झणझणीत स्वयंपाक करायला.
शिकवेन की.
अहो त्यांच्यात काही झणझणीतपणा राहिलेलाच नाही.
अगदी खरं आहे, अगदी मिळमिळीत झाल्या.
अहो, समजा मुंबईचा नाजूकपणा.
अगदी भेंडीच्या भाजी सारखा.
आली.
या आता.
राम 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 राम. येतो रे.
चला.
आता माझं वांग.
तुला काय झालं खिदळायला?
अहो मुंबईचे फौजदार घाबरतात बायकाच ते चोरावानी. पण तुमचं वागणं लई आवडलं. तुम्ही नाही घाबरत बायकोला.
काय मोहिते, आज लेट? काही विशेष गडबड?
<laughs> काय नाही, नेहमीचीच बारीक सारीक प्रकरण.
तुम्हाला आज आराम दिसतो साहेब.
हो, उद्यापासून रजा आहे ना.
ओहो, प्रधानबाई पानं वाटतंय ना?
हो, आपण सांगूया का मोहित्यांना?
माझ्याकडे काही काम आहे का?
हो, पण हे
गोंधळे, तुम्ही व्हा पुढे, मी आलोच.
नाही, तसं काही विशेष नाही, पण आपण सगळे शेजारी आहोत तेव्हा एकमेकाबद्दल गैरसमज नको, नाही का?
बोला ना.
आपण मुंबईत राहिलो, वाढलो, तुम्ही मुंबईत वावरता, आपण सगळ्या मुंबईच्या रीतीभाती पाळतो, पण त्या सगळ्यांना सांभाळता येतात असं नाही.
उदाहरणार्थ तुमच्या मिसेस त्या खेड्यातल्या
येता जाता उसनं मागतात. अहो, ते तुमच्या पोझिशनला बरं दिसत नाही.
हो ना, आम्ही सगळ्या जणी पोलीस ऑफिसरच्या बायका, आम्हाला ते खटकतं.
तेव्हा तुम्ही जरा त्यांना समजावून सांगा. अहो, ते खेड्यातल्या पद्धतीप्रमाणे एकदम घरात घुसतात.
ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो ना तिला.
मिस्टर मोहिते, रागावू नका हं, आम्ही तुमच्या आणि त्यांच्या हिताचं सांगतोय, नाही का ग?
हो ना.
हो, बरोबर आहे.
नाहीतर तुम्हाला वाटायचं की आम्ही तुमच्या मिसेसच्या विरुद्ध कागाळ्या करतोय.
अगो बया, 100 वर्ष आयुष्य आहे. आत्ताच मी तुमची आठवण काढली होती. आज मी दही धपाटे केल्यात.
तुझं दही धपाट घाल चुलीत. मला एक सांग, तुझा अडाणीपणा कधी जाणार आहे?
हे बघा, आता तुम्ही काय रागोरागवी करू नका काका. हे रागोले म्हणजे काय जेवत नाही, मी काही खात नाही.
मी काय सांगतोय?
तुम्ही आता काय सांगू नका. अगोदर कापड बदला आणि धपाटे खावा. काका, मामासाहेब सांगत होते यांना धपाटे लई म्हणजे लई आवडतात. अहो, यांनी मार बी खाल्ला त्यासाठी.
का आता?
वय.
मला तू बोलू देणार आहेस की नाही? मला एक सांग, तू सगळ्यांकडे उसणं मागायला का जातेस? सगळ्या शेजारणी तक्रार करत होत्या.
त्याचं काय साहेब?
गोंधळे, तुम्ही मध्ये तोंड घालू नका.
अहो उसनच मागितलं, चोरी तर नाही नव केली.
पण इथं आवडत नाही लोकांना.
आमच्या गावाकडं कोणी बोंबलत नाही उसण्याबद्दल.
हे गाव नाही, मुंबई आहे.
अहो मुंबई असली तरी शेजारी राहणारी माणसंच आहेत नव.
यालाच मी अडाणीपणा म्हणतो. कुणाचं जे काय आणलं असशील ते आत्ताच्या आता परत कर, समजलं?
ठीक आहे.
गोंधळे, ही ज्या काही वस्तू सांगेल त्या तिला ताबडतोब आणून द्या.
साहेब, पण आता ड्युटी आहे तिकडे चौकीवर.
ठीक आहे, पोलीस चौकीवर जाऊन या आणि मग ही जे काय सांगेल ते घेऊन या. हे घ्या पैसे.
अशाच धमाल मनोरंजनासाठी NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.